Sadhanashri plotting and construction Buldhana. Buldhana शहरात प्लॉट्स, लेआउट, घर, रो हाऊस, फ्लॅट आणि कॉम्प्लेक्स विक्रीसाठी उपलब्ध आहेत. बुकिंग सुरू आहेत. पोदार लेआउट, पोदार इंटरनॅशनल स्कूलजवळ, खामगाव रोड, बुलढाणा. साधनाश्री नगर, खोंडेवाडी, हाजी मलंग दर्ग्याच्या मागे, Chikhli road, Buldhana. Jambharun layout, Mother Teresa nursing कॉलेजच्या मागे, Jambharun road, Buldhana. Shri Ramlalla Nagar, new Tomai English school road, अयोध्यानगरच्या उत्तरेला इथे बुकिंग सुरू आहेत. ऑफिस पत्ता आहे डॉक्टर लद्दड हॉस्पिटलजवळ, पार्लेवार बिल्डिंग समोर, बुलढाणा. आणि संपर्क श्री गणेश सिंग जाधव सर सातगावकर, कार्यकारी संचालक. फोन नंबर त्र्याहत्तर पंच्याऐंशी सेहेचाळीस सहासष्ट सहासष्ट. Sadhanashri plotting and construction, Buldhana.
पहा जिल्हा प्रशासनाची लक्तरे वेशीवर टांगणारा व्हिडिओ. साठ सेकंदात नऊ टिप्परने रेतीची वाहतूक, व्हिडिओ सीसीटीव्हीमध्ये कैद. जिल्ह्यात सर्वात मोठा प्रकल्प खडकपूर्णा येथे असून सदर प्रकल्प शेतकऱ्यांच्या भल्यासाठी तयार करण्यात आला होता. मात्र आता हाच प्रकल्प अवैध रेती वाहतूक करण्याचेही भले करत आहे. त्याचे कारण म्हणजे या प्रकल्पातून दिवसाढवळ्या मोठ्या प्रमाणात अवैधपणे रेतीचा उपसा होत असून अवैध रेतीची चोरट्या मार्गाने वाहतूकही केली जाते. इसरूळ ग्रामपंचायतने त्यांच्या इमारतीवर लावलेल्या सीसीटीव्हीच्या एका व्हिडिओने तर प्रशासनाची लक्तरेच वेशीवर टांगली आहेत. अवघ्या एका मिनिटात रेतीची वाहतूक करणारे तब्बल नऊ टिप्पर या व्हिडिओमध्ये कैद झाले असून सव्वीस सप्टेंबर दोन हजार चोवीसच्या सकाळी साडेसात वाजण्याच्या दरम्यानचा हा व्हिडिओ आहे. दिवसाढवळ्या एवढ्या मोठ्या प्रमाणात होणारी रेतीची अवैध वाहतूक ही महसूल व पोलीस प्रशासनाच्या मूकसंमतीशिवाय होऊच शकत नाही. आरडाओरड व बोंबाबोंब झाली की दाखवण्यापुरते प्रशासनाकडून काही रेती वाहतूकदारांवर कारवाई केली जाते, त्यांना दंड केला जातो. मात्र पुन्हा परिस्थिती जैसे थे होते व संबंधित प्रशासन झोपेचे सोंग घेते. एवढ्या मोठ्या प्रमाणात टिप्परने रेतीची वाहतूक होत असल्यामुळे परिसरातील गावांचे रस्ते सुद्धा खराब झालेत. ग्रामस्थ या वाहनांना आता कंटाळले असून यावर प्रशासनाने कायमस्वरूपी तोडगा काढावा अशी मागणी परिसरातील ग्रामस्थांकडून होत आहे.